कबूतर से.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे तुमचं. I hope तुम्ही स्वस्त आणि मस्त असाल. तर आता टॉपिक तुम्ही बघितलाच असाल की आज मी लाईव्ह स्ट्रीमबद्दल बोलणार आहे. लाईव्ह कसं यायचं त्याबद्दल सांगणार आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये. तर माझा आवाज तुम्हाला थोडा स्लो येईल, कारण माझ्याजवळ जो माईक असतो तो नाही आहे. तो मी आता ऑर्डर केला, आल्याच्या नंतर माझा आवाज म्हणजे मी त्याला मग व्हिडिओमध्ये यूज करते. ओके, तर चला तर आपण टाईम वेस्ट न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाईव्ह लाईव्हमध्ये जरी व्हिडिओ मी साध्या पद्धतीत काढत आहे, पण खूप आणि खूप तुम्हाला हेल्पफुल आहे होणार आहे. तर कृपया करून तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण वॉच करा. तर जे नवीन चॅनलवाले आहेत, नवीन यूट्यूब चॅनल स्टार्ट करतात, त्यांच्यासाठी खास माझा व्हिडिओ आहे हा आणि खूप इम्पॉर्टंट आहे की खास करून नवीनवाल्याला त्यातल्या काही गोष्टी माहिती नसतात, तर ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांना सांगणार आहे.
मग आम्हाला सांग ना.
की जेव्हा आता आपले तुम्हाला सर्वांना माहिती आहे की पन्नास सबस्क्रायबर हे कंप्लीट पन्नास सबस्क्रायबर नवीन यूट्यूबवाल्यासाठी सांगत आहे मी की पन्नास सबस्क्रायबर हे कंप्लीट केल्याच्या नंतर आपण लाईव्ह येऊ शकतो, हे सर्वांना माहिती आहे. किंवा माहीत नसेल तरी तुम्हाला मी सांगते की पन्नास सबस्क्रायबर झाल्याच्या नंतर आपण लाईव्ह स्ट्रीम हे करू शकतो, लाईव्ह येऊ शकतो. लाईव्हमध्ये आपण तेव्हा येऊ शकतो पन्नास सबस्क्रायबर कंप्लीट झाल्याच्या नंतर. तर त्यामध्ये काही कंडिशन असतात. आता लाईव्हच्या सर्व कंडिशन मी तुम्हाला सांगणार आहे जेवढ्या जेवढ्या की मला माहिती आहेत. फर्स्ट कंडिशन तर ही आहे की तुम्ही जेव्हा कधी लाईव्ह स्ट्रीम करता तेव्हा आपण स्वतः असलो पाहिजे, ज्यांचं चॅनल आहे तोच व्यक्ती तिथं असला पाहिजे लाईव्ह स्ट्रीम करायच्या वेळेस. आणि साईडनं टी व्ही वगैरे चालू असेल तर ती बंद करा, कारण टी व्हीचा आवाज लाईव्ह स्ट्रीममध्ये आला नाही पाहिजे, कारण तो आवाज आल्याच्या नंतर कॉपीराईट पण येऊ शकतो. नंतर आपण ते लाईव्ह स्ट्रीम केल्याच्या नंतर अपलोड करावं लागते ते सर्व व्हिडिओ तो, तर तेव्हा पण कॉपीराईट येऊ शकते. तर म्हणून टी व्हीचा आवाज किंवा बाकी किलकिल असं बाकीचा आवाज न येता आपल्या स्वतःचाच आवाज तिथं आला पाहिजे. ही एक पहिलीच कंडिशन राहील लाईव्ह स्ट्रीममध्ये. आणि दुसरी तर हे आहे की कंडिशन नाही म्हणता येणार, पण त्यामुळे आपलं लाईव्ह स्ट्रीम हे कायमचं ब्लॉक होऊ शकते, बंद होऊ शकते. तर ते मी सांगणार आहे कशामुळे होणार आहे. तर की जे आपण चॅनल स्टार्ट करतो आणि जेव्हा आपण लाईव्ह स्ट्रीम करतो पन्नास सबस्क्रायबर कंप्लीट झाल्याच्या नंतर, तर तेव्हा आपण स्वतः असतो. आता काही हाऊसवाईफ आहेत किंवा काही लेडीज आहेत, तर त्या काय करतात, लाईव्ह स्ट्रीम तर करतात, पण त्यांच्याजवळ तर एनी टाईम छोटे बच्चे तर असतातच लेडीज म्हणल्याच्या नंतर. तर छोटे मुलं जे आहेत अठरा वर्षाच्या खालचे मुलं लाईव्ह स्ट्रीममध्ये अलाउडच नाहीत आहे नाही आहेत, कारण लाईव्ह स्ट्रीममध्ये अठरा वर्षाच्या खालचे जे मुलं आहेत पाच सहा व पाच सहा वर्षाच्या खालचे तर लगेच दिसले की आपलं लाईव्ह स्ट्रीम बंद होते, ब्लॉक होते. असं खूप जणांसोबत होते. आणि मा माझं पण स्टार्टिंगला तर ब्लॉक झालं होतं, नंतर मी I D वगैरे ते मागतात, I D वगैरे अपलोड केल्याच्या नंतर परत झालं नंतर चालू. ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन की जर कोणा जर जस्ट कोणाचं जर झालंच ब्लॉक तर ते कसं परत चालू करायचं ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. आता तरी या व्हिडिओमध्ये हे सांगेन की जे छोटे मुलं आहेत त्यांना live stream करायच्या वेळेस घेऊ नका, बिलकुल घेऊ नका. आपण स्वतःच तिथं राहा, ज्यांचं चॅनल आहे तेच. जर एखाद्या वेळेस आपण live stream असं लावून दिलं आणि असं बोलत असताना आपल्याला कुठं काही काम असलं, थोडं पाच मिनटं उठून गेलो आणि त्याच टायमात जर आपला छोटा मुलगा, छोटे मुलं आपल्या आले लाईव्ह स्ट्रीममध्ये, ते पण एक स्पेशलमध्ये तर लगेच दिसले नाही पाहिजे, म्हणजे आपण नसताना एकटेच ते जर आले आणि एकटे तिथं थांबले तर मग तर लगेच live stream आपली दुसऱ्या दिवशी मेल वगैरे येतात आणि लगेच आपलं live stream ही ब्लॉक होते आणि बंद पडते. तर हेच मी हेच मला तुम्हाला सांगायचं आहे की खास करून जेव्हा तुम्ही live stream करता तेव्हा स्वतःच राहा, छोटे मुलाला घेऊ नका किंवा आपलं live stream त्यामुळे बंद पडू शकते. आणि जर कोणाचं पडलंच बंद किंवा ब्लॉक झालं live stream तर ते ते परत चालू कसं करायचं ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण ते I D वगैरे अपलोड करा बोलतात, कारण माझं ब्लॉक झालं होतं स्टार्टिंगला नवीन असल्यामुळे, माहिती नसल्यामुळे, तर मी मग I D वगैरे अपलोड करा सांगतात ते आणि ऑप्शन असतात त्यामध्ये I D वगैरे अपलोड केल्याच्या नंतर आपलं चॅनल हे नंतर चालू होते. चॅनल म्हणजे चॅनल तर चालूच असते पण live stream चालू होते जी जी की बंद पडलेली आहे ती. तर मला तुम्हाला या व्हिडिओमध्ये तेच सांगायचं होतं की छोट्या मुलाला घेऊ नका, live stream ही बंद पडते. तर तेच मला काही जण बोलत होते की ताई आमचं चॅनल हे ब्लॉक झालेलं आहे, तर तेच मला वाटलं या व्हिडिओ त्या ब्लॉक झाला आहे तर ते होऊ नये, त्यामुळेच मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास बनवलेला आहे, जेणेकरून की तुम्ही लाईव्ह स्ट्रीममध्ये छोटे मुलं घेणार ना म्हणून. आशा करतो तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मा असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन अपडेट तुम्हाला मी देत राहीन. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, आवडला तर नक्कीच लाईक करा. Bye bye,
आणि आम्हाला सगळं माहिती आहे.
take care, bye bye.